देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्याबरोबर पद्माकर जोशी काका आहेत, जे आमच्याबरोबर कुरवपूरला आले होते. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काका, एक सांगा, तुम्ही नेहमी जाता कुरवपूरला, तर आता आपण जेव्हा गेलेलो तर आपण सर ट्रेनने उतरलो रायचूरला, आपण पहिल्यांदा जेवलो, जेवून आपण वाया
हं, हं. हो, पंचपाड.
मक्कळ आपण तिकडे आश्रमाला पोचलो.
बरोबर.
तर एक दुसरा पण रूट सांगितला होता, तो कसा, तो जाण्यासारखा रूट आहे की नाही आहे?
होय. नाही, तो पण जाण्यासारखा आहे. ते अतकूर मार्गे जातात. अतकूर मार्ग, अतकूर,
अच्छा.
अतकूर ते का त्या नदीच्या पलीकडच्या साईडला अतकूर नावाचं एक गाव आहे
ओके.
आणि तिथे ते कर्नाटक असल्यामुळे आता कुरवपूर हे मराठीत नाव आहे. पूर्वी ह्याचं नाव कुरगुड्डी म्हणून होतं.
अच्छा.
कुरगुड्डी. हां, त्यामुळे तुम्ही जर ह्याच्यावर कुरवपूर कदाचित शोधलं ना, कदाचित मिळणार नाही गुगलवर, पण कुरगुड्डी नक्की नाव मिळेल. आणि अतकूर मारून गेलं ना तर काय होतंय, थोडं चालायला लागतंय जास्त.
अच्छा.
नदी तर क्रॉस करायचीच, त्याशिवाय थोडं चालणं पडतं आणि शेतातूनही चालायला लागतं. असं एक जवळ एक 2 किलोमीटर अंतर वाढतं चालणे पायीमुळे.
अच्छा.
त्यामुळे सगळे लोक आता पंचमा मार्गेच जातात. फक्त नदी क्रॉस केली की तुम्ही कुरवपूरमध्ये पोहोचता. आणि आता गव्हर्नमेंटने पण सोयी केल्यात, त्यामुळे पूल ब्रिज बांधून तुम्हाला सहज जाता येतं. नाही तर पूर्वी फार अवघड होतं, कारण ते कसं बेट आहे, कृष्णाचं बेट आहे, चारी बाजूनी पाणी आहे. आता तरी जंगल कमी झालंय, ना पूर्वी फार जंगल होतं.
अच्छा.
आणि कुरवपूर ही तपोभूमी आहे श्रीपाद वल्लभांची. वयाच्या ते जवळजवळ 14 वर्ष ते राहिलेले आहेत आणि ती तपभूमी केली त्यांची, कारण त्यांनी ते तप केलेलं आहे. तिथं सूर्यनमस्कार त्यांचं अन्निक पासून तिथे चालायचं, सूर्यनमस्कार घातलेत, सूर्यनमस्कार घेतलेले त्या खडकावर अजूनही त्यांची चिन्ह आहेत. आणि ते उन्हाळ्याच्या काळात पाणी जेव्हा कमी होईल तेव्हा तुम्हाला ते पाहायला मिळतं.
अच्छा.
कारण काय आहे, ह्यांनी सुद्धा आपण कसं जगावं नुसतं सांगून नाही तर प्रत्यक्ष करून दाखवलेले आहेत. दत्त महाराजांसारखं हे नाही की प्रत्यक्ष करणे नंतर सांगणे, हे असे दत्त महाराज संप्रदायात आहे. आणि त्यामुळे त्याला एक फार विशेष अनन्यसाधारण महत्व येतं. त्यामुळे हेच आहे. आणि ज्या ठिकाणी आपण तुम्ही आता हे केलं, अभिषेक केला आतमध्ये, दत्तयागाला आपण बाहेर बसलो होतो, पण जिथं दत्तमूर्तीचं दर्शन करायला गेलो ना, तिथे श्रीपाद वल्लभ बसायची ती शिळा होती आणि शिळामधून पादुका करून आता तिथे बसवलेले आहेत.
हां. हो. हो. हां.
त्यामुळे ती शिराही आज आहे. आता होतं कसं आहे माहिती का, की आपल्याकडे तीन तत्व सांगितले, जीवात्मा, आत्मा आणि परमात्मा.
हो.
हे तिन्ही सांगितलं. जीवात्मा असतो तो जीवात असतो,
हं.
आत्मा असतो सगळीकडे असतो आणि परमात्मा हा संपूर्ण विश्व राखून राहिलेला आहे.
हं.
आता जीवात्मा म्हणजे जेव्हा मी देह घेतला तर माझ्यामध्ये जो जीवात्मा आहे तो मी सोडला की मी मेलो की तो जातो, नाही होतो.
हं.
पण ज्या साधू संतांच्या मध्ये ते असताना त्यांनी साधना केलेली आहे, मग ते कुठेही बसो, एका दगडावर बसो, एका वृक्षावर बसो, एका तळ्यावर बसो, कुठेही, त्या ठिकाणी त्यांची ऊर्जा अनंत वर्ष चालू राहते. म्हणून आता तुम्ही गेल्यानंतर हा मला बरं वाटलं का असं होतं, कारण त्या आत्म्याच्या वेव्ज आपल्यापर्यंत येतात आणि आपले मन उल्हासित होतं. ते प्रत्यक्ष आहेत किंवा नाही हे मला दिसत नाही, पण त्यांची जाणीव मला होते आणि माझं मन आल्हादित होतं. ही त्याची वैशिष्ट्य आहे. परमात्मा तर सगळ्या विश्वात भरून राहिलाय, मला कळेल काय? नाही कळणार.
बरोबर.
संत व्हायचं असेल तर मला संत झालं पाहिजे, आणि मी इतका शुद्ध असेल तर तुला काय बघायचं हे सांगण्याची जरूरत राहणार नाही, कारण तू तेच झालेला असता. त्यामुळे ह्या ठिकाणची आपण ह्या ठिकाणी जे जातो, श्रीपाद श्री वल्लभांचं जन्म ठिकाण आहे पिठापूर, किंवा नरसिंह सरस्वतीचं जन्म ठिकाण आहे कारंजा, हे सगळं टेंबे स्वामींनी केलेलं काम, मोठं काम आहे आपल्या दत्तभक्तांसाठी. तर टेंबे स्वामी आहे करंजाला सुद्धा महाराजांचा जन्म झाला, त्या घरामध्ये जेव्हा नरसिंह सरस्वती तिथून गेले तेव्हा आईने विचारले, आता आमचं काय पुढे, तू गेल्यानंतर आता आम्ही काय कोणाकडे बघणार काय नाही. तेव्हा त्यांनी मातेला सांगितलंय की आई, तू कधी आठवण काढलीस तर मी इथे येऊन राहील. आणि आजही त्या गांधी घरा ज्या वाडा आहे ना तिथे ज्यांनी अशी गंधाची शिंपडलेलं आहे, आणि ते शिंपडल्यानंतर त्यांच्या आईने आठवण काढली तर परत नरसिंह सरस्वती तिथं प्रगट झालेत.
हं.
अशा प्रकारचे आख्यायिका आहेत. आणि नरसिंह सरस्वतीने सदा सांगितले 30 वर्षानंतर परत मी तुला दर्शन देईल इथेच.
अच्छा.
कारण हे ह्या संप्रदायाचे आहे. म्हणून दत्ततत्व जे आहे ना, मी मागच्या वेळेला आपण तिथे मी बोललो, दत्ततत्व म्हणजे present times, you have to live in present tense. तिथं भूतकाळी नाही, भविष्यकाळी नाही. आजचा दिवस मला आनंदाने घालवायचा आहे, त्याच्यासाठी मला दत्ताचीच उपासना करायला लागेल की तो देणारा आहे, तो समोर आहे, हेच आहे. भविष्यात काय राहील, भूतकाळात काय मी होतो याचा विचार न करतो माझा आत्ताचा क्षण किती महत्वाचा आहे हे करणे म्हणजे दत्ततत्व जाणणे.
हे फार महत्वाचं आहे. आणि हे आपल्या आपल्या पुराणावाद म्हणजे अत्री ऋषींपासून चाललेली ज्ञानगंगा आहे आणि माणसाने जीवन जगायचं कसं ही शिकवणारी एक फार अत्यंत प्रामाणिक अशी संस्था आहे असं मला वाटतं दत्त संप्रदाय म्हणजे.
हम्म.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.